नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. भारत भ्रमण यात्रेत सर्वात महत्त्वाचं आणि देशातील सर्वात पुरातन शहर असलेलं काशीला भेट दिली. काशी हे शहर अस्सी आणि वरुणा या दोन नद्याच्या संगमावर त्यांचा अगोदर संगम होतो आणि अगदी थोड्याच अंतरावर या संगम झालेल्या अस्सी आणि वरुणा नदी गंगेत मिळतात. तसंच ग काशी हे गंगा किनारचं शहर असं म्हणलं जातं. पण अस्सी आणि वरुणा या नद्यामुळं काशीला वाराणसी हे नाव पडलेलं आहे. तसं पाहता या गावाला तीन नावं आहेत, काशी, वाराणसी आणि बनारस. इथं चार विद्यापीठं आहेत. त्यातलं <clears throat> तीही विद्यापीठं फार म्हणजे त्यांना शंभर एक वर्षाचा इतिहास आहे. या शहरात <clears throat> संगीतातलं बनारस घराणं पण आहे आणि त्याचबरोबर या शहरात अनेक दिग्गज साहित्यिक, विचारवंत यांचा यांनी इथं काही काळ घालवलेला आहे. या शहरात हिंदी त्याचबरोबर भोजपुरी भाषा पण बोलली जाते. स्थानिक लोक शक्यतो भोजपुरीतूनच बोलतात. शहराला मंदिराचं शहर म्हणून पण ओळखलं जातं. या या शहरातून वाहणाऱ्या गंगा, शिवरुणा या नद्यांवर जवळपास सत्याऐंशी घाट आहेत. त्यातले प्रमुख असं पाच सहा आहेत. या घाटांवर सकाळी आणि सायंकाळी दररोज गंगेची आरती होते आणि ही आरती पाहण्यासाठी विलोभनीय असते आणि त्या आरतीत सर्व गंगेचंच वर्णन असतं. <clears throat> हे शहर तसं आता तिसऱ्या वेळेस पंतप्रधान म्हणून, देशाचे पंतप्रधान म्हणून झालेले नरेंद्र मोदी यांचा मतदारसंघ आहे. परंतु या शहराचं म्हणावं तसं बदल अजून झालेला दिसत नाही. फक्त विश्वनाथाच्या मंदिराचा कॉरिडॉर हा एक सगळं ठसठशीत बदल म्हणावा लागेल. मात्र या शहरात जे दुसरं प्रख्यात असं मंदिर आहे भैरव भैरवाचं, त्या भैरव मंदिर हे गल्लीबोळातच आहे. त्यामुळे इथं सतत गर्दी असल्याचं दिसून येतं. या इथंही कॉरिडॉर करावा व्हावा अशी अनेकांची भावना आहे. परंतु स्थानिक व्यापारी, रहिवासी यांना हे नको आहे, कारण त्यांची घरं, त्यांची दुकानं, त्यांची उदरनिर्वाहाची साधनं इथंच आहेत. त्यामुळं त्यांचा याला विरोध आहे आणि साहजिकच त्यामुळं का भैरव म्हणजे त्या शहराचा रखवालदार असं मानलं जातं आणि काशीचा भैरव हा अशा या भागाचा, या शहराचा रखवालदार आहे. आम्ही या शहरात गेलो, सर्व पहाटे उठले उठल्यानंतर सगळे अस्सी घाटावर गंगा स्नान, गंगेची पूजा करण्यासाठी गेले होते. त्यानंतर आम्ही विश्वनाथाच्या मंदिरात गेलो. विश्वनाथाचं दर्शन घेऊन तेथून कालभैरवाचं दर्शनाला आलो. कालभैरवाचं दर्शन घेऊन मग आम्ही परत आम्ही जिथं मुक्कामाला होतो तिथं आलो आणि तेथून मग थोड्याच वेळात आम्ही काशी शहर शहरातून बाहेर पडलो. या काशीचं, बनारसचं, वाराणसीचं जी काही मला जाणवली ती वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगितली. तर याचबरोबर काही तिथल्या चित्रफिती पण आपण या यासोबत जोडत आहोत. त्या पाहून तुम्हाला तेथील नदीचं स्वरूप, त्या नदीचा एकंदरीत <clears throat> वाहणारा प्रवाह, त्या नदीत असलेल्या बोटी बोटी नावा याचे दृश्य आप आपणाला पाहायला मिळतील आणि आपणालाही चला एक एक वेळेस का होईना काशी विश्वनाथाच्या दर्शनाला, काशी शहर पाहायला आपण जाऊ असं तुमच्याही मनात भावना निर्माण होईल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.
ते आलं का सूर्य आला का? घेतला ना इकडचा. हा, चला. तुझा फोटो आले ना तुझे? फोटो काढले ते.
ऐक ना, इथूनच
इथून अगं ए पुष्पा, हे काय इथून घाटावर जाऊ असं वरती.
हा, इथून जाऊ. हो, तिथून पायऱ्या येतात, तसं जाऊ, सरळ जाऊ असं.
हा हा हो.
कारण ना परेशान हा, नाही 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 परेशान नाही व्हायचं. येते वेळेसच ठरवलंय तसं आता. ते माणूस म्हणतो होता पाण्याची.